jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
धाराशिव येथून व्यवसायाच्या कारणास्तव शहरात आलेल्या व्यावसायिकाच्या मित्राची चाळीस लाख रुपये असलेली बॅग तीन चोरट्यांनी जबरदस्तीने हिसकावून पळ काढलाय. या प्रकरणी अभिजित पवार यांनी आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी तीन अज्ञातांविरोधात जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. ही घटना मंगळवारी सकाळी पावणे नऊच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अभिजित पवार हे व्यावसायिक आहेत. त्यांचा स्टील पत्राचा व्यवसाय आहे. ते मंगळवारी एका कामासाठी चाळीस लाख रुपये घेऊन आले होते. त्यांच्याबरोबर त्यांचा मित्र मंगेश ढोणे हा सोबत होता. बापजी पेट्रोल पंपासमोरील इमारतीमध्ये त्यांचे काम होते. त्यांनी चारचाकी बाजूला उभी करत गाडीमधून पैशांची बॅग घेऊन ते खाली उतरले आणि इमारतीकडे जाऊ लागले. त्याचवेळी एका कारमधून तीन जण तेथे आले. त्यांनी मंगेश ढोणे यांच्या खांद्यावरील पैशांची बॅग जबरदस्तीने हिसकावून घेतली. त्यांना अभिजित पवार यांनी प्रतिकार केल्यावर त्यांना हाताने मारहाण करून ते तिघे चोरटे पळून गेले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते, एसीपी राहुल आवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने आणि इतर अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत संपूर्ण घटनेची माहिती घेतली. त्यानंतर पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असून लवकरच आरोपी पकडले जातील असा विश्वास झिने यांनी व्यक्त केलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक गजानन चोरमले करीत आहेत.
महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.